मंडळी नमस्कार. पालवी ॲग्रिको मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष आणि मनापासून स्वागत. मोठ्या प्रमाणात शेतकरी कारल्याची लागवड करत असतात. आज आपण आलेलो आहोत थेट कारल्याच्या शेतात. या शेतकऱ्यांनी कारल्याच्या लागवडीपासून तर आज कारल्याच्या विक्रीपर्यंत त्यांचा एकंदरीत प्रवास कसा होता याची यशोगाथा जाणून घेण्यासाठी खास. नमस्कार सर, सर्वप्रथम तुमचं पालवी ॲग्रिको मध्ये मनापासून स्वागत. नमस्कार
नमस्कार.
सर. सर्वात पहिल्यांदा आपण कारल्याविषयी गप्पा गोष्टी तर आपल्या होतच राहणार आहे, परंतु त्या अगोदर तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
माझं नाव नितीन विलास नाळे, राहणार वेणीगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
अ, एकंदरीत किती एकर शेती सर आपल्याकडं?
आपल्याकडं दीड एकर शेती आहे.
बरं, दीड एकर मध्ये ही कारल्याची अ, किती एरिया आहे?
कारले अर्धा एकर शेती आहे.
अर्धा एकर मध्ये सध्या आपण कारलं लावलंय.
कारले लावले. हा.
बरोबर. अ, सर मला एक सांगा की आपण कारल्याच्या शेतीतून एक चांगला नफा मिळवत आहात.
हा.
या आधी पण कारल्याचं केलेलं आहे का पहिल्यांदा आहे तुमचं?
हा, हे तिसरं पीक आहे.
तिसरं पीक आहे.
हा, तिसरं वर्ष आहे.
बरोबर. या कारल्याची लागवड कधी झाली?
कारल्याची लागवड होऊन चाळीस दिवस झाले.
चाळीस दिवस झाले.
हा.
सर आमच्या प्रेक्षकांना, आमचे बरेच अ, प्रेक्षक आहेत ज्यांना भाजीपाला अ, शेती निवडायची फार इच्छा आहे, त्यांची पण इच्छा आहे की आपण भाजीपाला शेती करा, अर्थात कमी वेळात आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो आणि वेळीच आपल्याला पैसा मिळाला तर आपण पुढच्या शेतीसाठी देखील तयारी करू शकतो.
हं.
अशा शेतकऱ्यांना कारवल कारलं लागवडीपासूनचा ते विक्रीपर्यंतच्या टप्प्यानुसार सांगा ना की तुम्ही कसं कसं काय काय केलंय.
आम्ही पहिल्यांदा रानाची अं, फन पाळी रोटर करतो.
हा,
त्याच्यानंतर बेड तयार करतो.
बरोबर. बेड पद्धतीने केलंय.
त्याच्यानंतर हा बेड बेड पद्धत बेड सोडतो.
हम्म.
त्याच्यानंतर शेणखत टाकतो, बेसळ, परत ड्रीप, मल्चिंग आणि कारल्याची आम्ही रोपं तयार करतो.
हम्म. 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 बरोबर.
रोपं तयार केल्यानंतर एक
रोपं तुम्ही तयार करतात का आणतात?
नाही नाही रोपं तयार करायला टाकतो आम्ही.
बर.
त्याच्यानंतर रोपं तयार केल्यानंतर आम्ही एक पंधरा दिवसात रोपं तयार करतो.
हम्म. हम्म.
पंधरा दिवसात रोपं तयार केल्यानंतर मग ती पंधराव्या दिवशी आम्ही लागवड करतो.
लागवड करता. बरोबर. सर तुम्ही आता सांगितलं की तुम्ही मल्चिंगचा वापर करतात. मल्चिंगचा वापर अ, पूर्वीपासूनच करतात का आता टेक्नॉलॉजी नवीन सगळे आधुनिककडे वळाले म्हणून?
पूर्वीपासून पूर्वीपासून नाही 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 पूर्वीपासून आम्ही पंधरा वर्ष झालं ही तरकारी करतोय, तेव्हापासून मल्चिंगच वापरतो.
हं. पंधरा वर्षापासून तुम्ही मल्चिंग वापरताय.
हां हां मल्चिंग.
तुम्हाला काय जाणवतं की मल्चिंग नाही वापरला तर किती फरक पडतो आणि मल्चिंगचे काय काय फायदे असू शकतात?
नाही नाही मल्चिंग वापरल्यानंतर, मल्चिंग नाही वापरल्या म्हणजे वापरल्यानंतर ही पिकाला रोग अ, जास्त येत नाही.
हं. बरोबर.
जर मल्चिंग नाही वापरलं तर पिकाला रोग जास्त येतो, पीक चांगलं येत नाही, असं होतं, प्रॉब्लेम येतो ना मल्चिंग नसल्यामुळे.
हं. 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 बरोबर. बरोबर. तणांवर किती फरक पडल्यासारखं वाटतं?
हां, भरपूर पडतो. हां, भरपूर पडतो.
भरपूर पडतो.
अच्छा, म्हणजे तिथे झाडांपाशी तर फार कमी प्रमाणात येतात.
तण येत नाही, नाही येत येत
जे काय येतात ते हे मधल्या ह्याच्यातच फक्त.
हा मधल्या पट्ट्यात.
तुम्ही कारल्यामध्ये काय आंतरपीक घेतात का?
नाही नाही काही नाही, फक्त कारलं.
काहीच नाही. बरोबर. अ, सर, रोग, किडी वगैरे याचं व्यवस्थापन कसं करता तुम्ही? कधी आलाय का अनुभव असं कारल्याला रोग, किडी, पानांना?
नाही, रो- कारल्याला रोग कमी राहतो, दोडक्याला रोग जास्त राहतो.
बर. बर.
हा,
कारल्याला रोग कमी असतो पण एकंदरीत येतो का? कधी आलाय का तुमच्या एखाद्या?
येतो की पाऊस काळ जास्त लागला तर अं, रोग येऊ शकतो, अं, दवण्या येऊ शकतो, भुरी येऊ शकते.
काय रोग येऊ शकतो काही ना? दवण्या भुरी म्हणजे काय जरा समजून सांगा ना, की त्याला काय होतं?
म्हणजे एक ही भुरी, हा
हे जे पांढरे, मग याचा काय इफेक्ट पडतो पिकावर?
ही अं, जर भुरी आली तर जी- ही पूर्ण पान पिवळं होऊन असं वर वाढत जाते.
हं. पूर्ण वाढत जातं, बरोबर.
हा, वाढत जातं, पूर्ण ही पिवळं पिवळं पान होतं बा असं.
बर. आणि आपण ते कारलं पिवळं वगैरे पडतो ते पण खूप प्रमाणात पाहिलंय, तर त्याला काय म्हणता येईल?
हम्म.
त्याला डंक माशीनं पिवळं पडतं.
नाही कर हा, डंक माशी.
डंक माशा.
डंक माशी मारलं तर फळ पिवळं पडतं.
हा,
बरं, मग त्याच्यासाठी तुम्ही काय औषधांचा काय वापर?
नाही, औषध म्हणजे जर अं, फळ पिवळं असं डंक माशी तसंच त्याला स्ट्रॅप लावतो आम्ही.
हां.
स- त्याला स्ट्रॅप येते तर ते गोळी ती बारकी ती लावतो आम्ही.
हम्म. मग त्या आणि त्या येत नाही.
हा, त्यात जाते ना.
बरोबर.
हा, त्यात.
आणि हां,
कामगंध सापळे वापरले जातात डंक माशी.
हा, सापळे.
सापळे वापरले जातात, बरोबर.
हा, सापळे.
अ, सर मला एक सांगा की खतांचं नियोजन कसं आहे आपलं?
खतांचं काय साहेबच.
साहेब.
हम्म.
अ, तर मग तुम्हाला विचारू का सरांना विचारू?
सरांना विचारा.
सर, एकंदरीत आपण ज्या ह्या अ, इथे कारला लागवड केली गेलेली आहे, तर यासाठी खतांचं मार्गदर्शन कसं केलं, वेळोवेळी कशी तुम्ही मार्गदर्शन करता?
नमस्कार, मी Ganesh Kumbhar, R C M fertiliser प्रतिनिधी. हा नाळे नितीन नाळेंचा कारल्याचा प्लॉट आहे. लागवडीपासून ते पूर्ण हार्वेस्टिंग होईपर्यंत पूर्ण मार्गदर्शन अ, माझ्याकडनं घेतात. त्यामध्ये त्यांना मी आर सी एमचं Catalyst R M, Plantain D F, Amoxin, A G faster, humin drip हे प्रत्येक स्टेज वाईज त्यांना मी रिकमेंड करतो आणि त्याचा त्यांना चांगला रिझल्ट येतो आणि अशा पद्धतीनं माल क्वालिटीचा हा तयार होतो.
तुम्हाला काय वाटतं सर, आपण अ, अर्ध्या एकर मध्ये हे कारला लागवड अ, केलेली आहे, तर उत्पन्नाची किती अपेक्षा आहे याचा?
हा हा. उत्पन्नाच्या अपेक्षा तरी कारला आमचे सहा महिने चालतं, तर सहा महिन्यात एक चार ते पाच लाख रुपयाचा आम्ही उत्पन्न काढतो.
बरोबर. सहा महिन्यात फक्त? आणि मग त्यानंतर पुढच्या पिकासाठी परत शेत रब्बीसाठी?
हा, सहा महिन्यात. पुढ अं, पुढच्या पिकासाठी काय हे आहे हे अं, म्हणजे संपतच ना सहा महिन्यात कारला.
बरोबर. हा, मग त्या अ, कारलं झाल्यानंतर पुढच्या पिकाचा काय विचार असतो?
हा, स- पुढच्या पीक कारलं झाल्यानंतर पुढच्या बारीनं आम्ही ककडी लावतो, काकडी किंवा झेंडू.
बरोबर. पण मग पुढच्या वर्षी परत रिपीट कारलं होतं का?
होतं होतं पुढच्या वर्षी.
होतं का? भाज्या बदलत असतात, सीझन नुसार करता का कसं?
नाही नाही, ही Season season.
Season, बरोबर.
हा,
सर, आमच्या महाराष्ट्रातील बरेच शेतकरी आहे की ज्यांची ही भाजीपाला पिका अ, निवडण्याची इच्छा आहे, भाजीपाला पिकामध्ये शेती करण्याची इच्छा आहे, त्यांना तुम्ही काय सल्ला देतात?
सल्ला म्हणजे विचारल्यानंतर सांगणार बाबा लागवड कवा करायची, अं, त्याला परत पुढचं म्हणजे मार्गदर्शन काय करायचं.
हा हा हा. हा, एकंदरीत थोडक्यात सांगा ना की छोटे छोटे सूत्र, ही काळजी घेतली तर तुम्हाला इतका फायदा होऊ शकतो, जसं की.
हा, नाही, वेळेत जर तुम्ही कारलं लावलं आणि त्याला जर ड्रिचिंग किंवा त्याच्या फवारण्या बिवारण्या जर वेळेच्या वेळेस घेतल्या तर त्यांचा फायदा होऊ शकतो.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
हम्म.
म्हणजे आपण अ, वेळेवर जर सगळ्या गोष्टी केल्या, एकंदरीत वेळेवर जर नियोजन केलं तर आपण भाजीपाल्यात यशस्वी होऊ शकतो.
हा हा, यशस्वी होतो, होऊ शकतो, होऊ शकतो.
बरोबर. अ, सर, आज एक तरुण शेतकरी, युवा शेतकरी म्हणून आमची पूर्ण पालवी टीम, आमचे पूर्ण प्रेक्षक तुमच्याकडे बघताय.
हा
आमचे तरुण वर्ग कुठे काही प्रमाणात शेतीकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे, तुम्हालाही आढळलं असेल बऱ्या प्रमाणात.
हा हा हा
आणि तुम्ही आज शेतीत इतकं चांगलं पाऊल उचलताय, तुमचं शेत पाहता पण मन प्रसन्न होतंय, इतकं छान तुमचं शेत वाटतंय.
हा.
जसं आपण आपल्या लेकरांना लहानापासून मोठं करतो, अगदी त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या शेताची देखील त्याच पद्धतीने काळजी घेतलेली आहे.
हा.
या शेती शेतीवरनच हे सगळं लक्षात येतंय. तर आमच्या तरुणांना काय सल्ला देताल?
त्यांनी शेती करण्यासाठी असं नियोजन केलं किंवा त्यांना जर अशी शेती करायची इच्छा झाली तर असं मार्गदर्शन करून करावे त्यांनी.
हम्म. बरोबर. नाही म्हणजे ते शेतीपासून दुर्लक्ष करताय, मग तुम्हाला काय वाटतं त्यांनी शेतीत यावं का?
नाही, त्यांचा जर बिझनेस चांगला असेल तर त्यांनी त्यांचा बिझनेस करावा आणि जर बिझनेसचा असं शेती करायची त्यांची जर आवड असेल तर त्यांनी शेती करावी.
हा. हा. हम्म. बरोबर, म्हणजे आवड असली तर शेतीत उतरावं, तरच आपल्याला चांगला नफा मिळू शकतो.
हम्म. हा, आवड असली तर करावी. हा हा.
नक्कीच सर, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. तुमचं शेत पाहून देखील खूप मन प्रसन्न झालं. आमच्या टीमला, आमच्या प्रेक्षकांना देखील तुमचं शेत पाहून खूप छान वाटलंय. आमच्या प्रेक्षकांच्या बरे बरेच मनात प्रश्न, तुम्ही सांगितलं की तुम्हाला काही विचारलं तर तुम्ही नक्की सल्ला देताल आणि हो, आम्हाला वेळोवेळी तुमची गरजही पडेल.
हा हा.
काही कमेंट जर प्रेक्षकांनी विचारल्या तर तुमच्या माध्यमातून आम्ही नक्कीच प्रेक्षकांपर्यंत त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. सर तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. सर तुम्हाला देखील भेटून खूप छान वाटलं. तुमच्यामुळे इथे येण्याची संधी मिळाली, त्याबद्दल पालवी टीमकडून मनापासून आभार. असंच नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह पुन्हा भेटून भेटत राहूया. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.